हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Preservation. Preservationचा मराठीत अर्थ जतन, सांभाळ, जोपासना, परीक्षण, पालन, संधारण, देखरेख, रक्षण, जतन करण्याची किंवा टिकण्याची प्रक्रिया होत आहे. Preservationला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We are working for the preservation of the environment. दुसरा वाक्य आहे, The old building is in good preservation. तिसरा वाक्य आहे, The aim of the policy is the preservation of peace. चौथा वाक्य आहे, The picture is in an excellent state of preservation. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.